नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी 13 क्विंटल आवक आलेली, जास्ती दर आहे 10,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी 26 क्विंटल आवक आलेली, जास्ती दर आहे 10,431 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2200 क्विंटल आवक आलेली, जास्ती दर आहे 10,635 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,205 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 660 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 10,600 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 47 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 10,100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 5441 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 10,555 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. बाजार समिती पाथरी या ठिकाणी 14 क्विंटल आवक आलेली, जास्ती दर आहे 10,200 रुपये क्विंटल. जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती देवळा या ठिकाणी 2 क्विंटल आवक आली, जास्ती दर आहे 9,655 रुपये क्विंटल.